तर मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरती तसेच इतर परीक्षांमध्ये आपल्याला हा प्रश्न पाठ असणं खूप गरजेचं आहे, कारण की हा प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे. दोन हजार चोवीसमध्ये बघा एकूण किती व्यक्तींना दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना या ठिकाणी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे? किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे? ऑप्शन बघा पाच, सात, त्याच्यानंतर सहा का आठ. तर मित्रांनो, इतिहासामध्ये पहिल्याच वेळी एकाच वर्षी बघा पाच व्यक्तींना, बघा इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालेलं आहे की पाच व्यक्तींना, ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल, पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. बघा दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या व्यक्तीत बघा त्या, कर्पूरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरण सिंग आणि एम एस स्वामीनाथन या पाच व्यक्तींना मित्रांनो भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी मित्रांनो, Chalu ghadamodi पाहण्यासाठी या जे काही शॉर्ट आहे आपला व्हिडिओ त्याला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा लगेच लगी, आणि आपले तुम्ही फुल व्हिडिओसुद्धा बघू शकता चालू घडामोडीचे.